जय भीम मित्रांनो, मी आपल्या Reel Remix चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आज मी आपल्याला भगवान बुद्धांबद्दल थोडीशी माहिती देत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. ज्ञानाचा शोध घेण्यासाठी गृहत्याग करून निघालेले सिद्धार्थ गौतम बुद्ध याने जीवनाच्या सिद्धीसाठी अर्थपूर्ण ज्ञान प्राप्त करण्यासाठी ज्ञानसाधना केली. चिंतनाच्या चिरंजीव तत्वाकडे पदार्पण करणारा सिद्धार्थ जो दुःखापासून राजमहालात असताना पूर्णतः अनभिज्ञ होता, तोच जीवनाच्या व सृष्टीच्या ज्ञानाबाबत निर्बुद्ध असलेला सिद्धार्थ अभ्यास व चिंतनशीलतेने बुद्ध झाला. चार आर्य सत्याचे प्रतिपादन करून बुद्धाने जगाला दुःखापासून मुक्ती मिळवण्याचे तत्त्वज्ञान सांगितले. आपल्या उपदेशातून बुद्धाने मार्ग भटकलेल्या माणसांना जीवनमार्ग दाखविला. बुद्ध हे उत्तम वक्ते होते. त्यांची शब्दशक्ती, ज्ञान आणि तार्किकतेने ओतप्रोत निरूपण हे लोकांना फारच आवडत असे. बुद्धांनी उपदेशाच्या माध्यमातून लोकांना ज्ञानदृष्टी बहाल केली. सारनाथ येथून बुद्धांनी आपल्या भाषण प्रवासाला सुरुवात केली. बुद्धांची भाषणे आज जातकथा म्हणून आपण वाचतो. गौतम बुद्धांच्या अलौकिक बुद्धिकतेने भाषणाला वैचारिक बैठक प्राप्त करून दिली. बुद्धांच्या वक्तृत्वामुळे, सामर्थ्यामुळे आणि संघटन कौशल्यामुळे त्यांच्याजवळ अनेक अनुयायी जमा झाले. हे सर्व अनुयायी म्हणजे भिक्षू आणि भिक्षुणी होय. हे सर्वसुद्धा वाक्चातुर्याची खाण होते. भिक्षूंच्या संघातून भाषणाचे धडे बुद्धांनी भिक्षूंना दिले. बुद्धांनी खऱ्या अर्थाने भाषणकलेला बौद्धिक आणि मौखिक श्रीमंती बहाल केली. बुद्धांनी प्रसंगावधान असलेली भाषणे केली. तेच प्रसार अवधान व विचारदान आपल्या शिष्यात रुजविण्याचा यशस्वी प्रयत्न त्यांनी केला. विचार विचाराचा प्रसार करण्याचे व भाषणाद्वारे संबंध जगभर बौद्ध धर्म पोहोचविण्याचा वसा स्वीकारणाऱ्या भिक्षूंना भाषणकलेचे शिक्षण पूर्णतः बुद्धाकडून मिळाले होते. त्यासंबंधी एक उदाहरण येथे देता येते, ते म्हणजे बुद्धांचा पूर्ण काश्यप नावाचा एक शिष्य होता. त्याने पूर्ण ज्ञान प्राप्त केल्यानंतर बुद्ध त्याला म्हणाले, तू पूर्णत्वाला पोहोचला आहेस. आता तुला माझ्यासोबत राहण्याची आवश्यकता नाही. तू मुक्तपणे फिरून जवळ असलेल्या ज्ञान मुक्तकंठाने जगाला दे. तेव्हा काश्यपने विचारलं की मी कोणत्या दिशेला जाऊ? बुद्ध म्हणाले, तू ज्ञानी आहेस, तूच ठरव. तेव्हा तो म्हणाला, मी बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यात जातो. बुद्ध म्हणाले, अरे तिथे खूप संकटे आहेत. तेथील लोक क्रूर आणि अडाणी आहेत. ते तुला त्रास देतील. पूर्णाने उत्तर दिले, या जंगली, असंस्कृत व अज्ञानी लोकांनाच माझ्या ज्ञानाची व भाषणाची गरज आहे. मी तिकडेच जाणार. मग बुद्ध म्हणाले, जाण्याअगोदर माझ्या तीन प्रश्नांची उत्तरे दे. पहिला प्रश्न, समज त्यांनी तुला शिव्या दिल्या तर तू काय करशील? पूर्ण म्हणाला, काही करण्याचा प्रश्नच नाही. मी म्हणेन, हे लोक किती भले आहेत. त्यांनी मला फक्त शिव्याच दिल्या, मारलं नाही नाही ना. मी प्रसन्न होईन, असे चांगले लोक मला भेटले म्हणून.
बुद्धाने पूर्णाच्या या उत्तरावर कौतुक केले. पुढे बुद्धाने पूर्णाला विचारले, पण समज ते मारायला लागले तर? तेव्हा पूर्ण म्हणाला, मी संतोषच मानीन की ही भलेमाणसे ठार मारीत नाहीत. ती मला ठार करू शकत होती, पण त्यांनी तसं केलं नाही. बुद्धांनी शेवटचा प्रश्न काश्यपला विचारला तो म्हणजे, त्यांनी तुला ठार मारायला सुरुवात केली तर तुझ्या मनात काय विचार येईल? तेव्हा पूर्ण उद्गारला, माझ्या मनात विचार येईल की हे लोक किती दयाळू आहेत. त्यांना माहिती आहे की मनुष्यजीवन दुःखपूर्ण आहे. या दुःखापासून ते मला मुक्त करत आहेत. या उत्तरावर बुद्ध प्रसन्न झाले व त्यांनी पूर्ण काश्यपला जाण्यास परवानगी दिली ती त्यांच्या सकारात्मक व सडेतोड भाषणामुळेच. बुद्धासारखे गुरु व पूर्ण काश्यपसारखा शिष्य हेच निर्भीड वक्तृत्वाचे धनी होऊ शकतात. स्वज्ञानावर विश्वास ठेवून लोककल्याणाचा नंदादीप भाषणकलेच्या माध्यमातून प्रज्वलित करण्याचा दुर्दम्य आशावाद बुद्ध यांनी त्यांच्या अनुयायांनी व मातीतील माणसात निर्माण केला. ज्यामुळे भारतीय भाषणकलेचे पीक पुढे जोमाने बहरले व फुलले. भाषणाला चिंतन व चैतन्याचा स्पर्श घडविण्यात बुद्धाने अविरतपणे जन्मभर कार्य केले. स्वतःच्या शब्दसमृद्ध वाणीने त्यांनी भाषण प्रांत उजळून टाकला. जय भीम.